हाय गाईज, तर आता आम्ही प्रत्येक आहे काटकर करते. बोल ना तू.
कामाख्या देवी शक्तीपीठ.
दुर्गेश्वरी देवी.
हा, दुर्गेश्वरी देवी शक्तीपीठ.
दुर्गेश्वरी. काय ना ना कळलं कुठं?
डुमरीला.
हॅलो, जरा कुठे आहेस रोशन? रोशन.
चेहरे वाचून हे बघा, याचा खाता नाही होते बरोबर. परफेक्ट नियोजन. केसाचा ग्लास भरताना करता.
हाय गाईस, कसं आहेत? बरं आहे ना तुम्ही?
हा, बरे बरे.
आम्ही पाणी पितो आता, आम्ही बसतो इथं पाणी पितोय.
पाणी पिता ना तुम्ही?
अ, इथं आता मथुर इथं फायनलला पोहोचला, आता फायनल होणार आहे.
म्हणजे आपल्याला एक बॉक्स भेटेल.
या या.
सात वाजायला आले. थांबा एक मिनिट साईडला जरा सर्वांना घेऊन दे, नंतर व्हिडिओ मध्ये येलो पाहिजे ना. हा, अरे हेमंत शेट राहिलेला. नाही नाही, सर्व येतं. ब्लॉग चालू आहे आपला. नाही, मीच बनवतो ते, नंतर व्हिडिओ बनवायचे. हे खेळून थकलेली माणसं सर्व. हा, काय स्माईल आहे. हम्म बॅगेंच्या कर खंब. आता टाइम झाला ना आरतीचा.
Recording it's going on. Yes. Hi. ये नाही, दाखवू दे, दाखवू दे कसं काय वाटतंय.
काय नाही, चला दोघं आम्ही आज मागतात मग तरी काय नाही देणार ना मला गोळा करून.
ओके ओके. इकडे काय चालू आहे? हा नाही रेकॉर्डिंग. आवरा मागा कॅमेरा आणले
इकडे इकडे कर आमचा.
मग
असं उजाडा घे जरा.
वरती पण आपले आहेत. मामा झोपले नाच वाटतं सकाळपासून तिथे. उजेडात घेत कॅमेरा आहे, क्वालिटी उजेडात आहे. काय खाता तुम्ही?
चणे खातो.
विनू, तुला काय पाहिजे का?
नाही नाही, मला काय नाही.
ओके. हाय गाईज, आपल्या वापरता नाहीत कॅमेरा, पण तरी पण आणले वापरायला का? दारू प्यायला कुठे? दारू कुठे आहे? ओके ना, तुम्हाला काय बोलत आहे?
आम्हाला बोलणार, आम्ही थंडा पितोय.
थंडा पित आहे. ओके ओके. तुमचं काही मत व्यक्त करायचं तुम्हाला?
मला मत व्यक्त करता येत नाही म्हणून त्याच्यामुळे मी काही जास्त बोलू शकत नाही.
Okay okay.
ए शंक्या, याला पाठवू करा. रामते ना कोड्डी लागली ना.
विषय कोटीच नाही, तीन मी जोकर बॅग बोलला.
पेनल्टी आहे.
गुवाहाटीला जातो, गुवाहाटी. काय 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 बोलू, झोपले जरा थांब.
तू दाखव.
मॅगी कशी?
मॅगी एक नंबर.
एक नंबर मॅगी आहे. कॉफी पण आम्ही पिली, मस्त एकदम मस्त कॉफी होती.
टेस्ट करा सर्वांनी इथे आल्यावर. कॉफी पण छान होती. कॉफी पण छान होती.
मच्छर पण मस्त इकडे चावत नाही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
केला सकाळी सकाळी घेतला केला.
अरे उपास इकडे आगी दाखव यांची.
सांगायचं काय काय आहे विचारायचं.
बोल आता मी नाश बोल ना तू तुझी करताना.
मग नाश्ता म्हणजे काय आहे? पुरी छोले. चांगला आहे,
चांगलं आहे ना? हा, तुला कसं वाटला?
एकदम भारी. आम्ही तर नाश्ता तर करून झाला, आम्ही दोन दोन अंडी पण खाली आणि तीन तीन पुऱ्या खाल्ल्या ना.
हा
तुम्ही किती? चार खाल्ले नाही, तुम्ही ब्रेड बटर खाल्ला, ब्रेड बटर खाल्ला आणि कॉफी पिली आम्ही.
हा
गाडी गेलते का त्या दिवशी?
थांब, पाय काढ. आलो आलो.
हाय गाईज, आता स्टार्ट कर ना. हाय गाईज, आता आम्ही चाललोय गुवाहाटीवरून कुठे?
हाय मित्रा.
साईट सीन बघायला इथले
साईट सीन बघायला
झू मध्ये.
मध्ये
झू मध्ये चाललोय आम्ही. आमच्यामधले अर्धे प्राणी
आणि
वाघ, आमचा वाघ.
आता आम्ही आलोय बालाजी टेम्पल, तिरुपती बालाजी टेम्पल गुवाहाटीमध्ये जो आहे. आणि असं मला वाटतं आमच्या दोनच बशी इथे आहेत, दर्शनाला आलोय. गर्दी तर काही दिसत नाही. नेक्स्ट आता आपण मंदिरामध्ये बघू.
माझ्याकडे दोन्ही नंबर आहेत.
हाय, नमस्ते.
नमस्कार.
जय श्रीराम. गोविंदा गोविंदा. ते सगळ्यांना पाठवाय.
सगळ्यांना नंतर येईल ती.
तुला घरी जातो मी घरी.
डॉन वाघ वाघ. हाय गाईज, आता आम्ही गुवाहाटीला आलोय. हा शंकेश पाटील आणि एक कौस्तुभ पाटीलचे वडील.
नमस्कार. बाबू
हा कळलं कुठं?
डोंबरीला मग.
हाय गाईज, सो आता जस्ट आम्ही बालाजी टेम्पलचं दर्शन करून आलो, पण काही कारणास्तव आम्हाला कॅमेरा आतमध्ये घेऊन जाता नाही आला. तर आम्ही तुम्हाला त्याचे फोटोज जे काढलेले आहेत, कोणी चुकून ते भेटले तर आम्ही ब्लॉगमध्ये टाकू. आता आपण पुढे कंटिन्यू करूया. आता आपण चाललोय नॅशनल पार्कला. तिथे आपल्याला वाघ, सिंह, हत्ती, घोडे, बैल
आणि आमच्या इथे चिकू पेरू पण बघायला भेटतो.
चिप आणि आमच्या बसमध्ये पण काही वाघ, घोडे, हत्ती सर्व आहेत ना, ते पण तुम्हाला तिथे दाखवू. आता पुढे कंटिन्यू करूया. आता आम्ही चाललोय रोपवेने. तिकडे मध्ये टेम्पल आहे, टेम्पल मध्ये चाललोय आणि पहिल्यांदा मी रोपवेचा अनुभव घेईन. आणि आम्ही चाळीस जण आहेत. दोन काय बोलतात रोपवे आहेत, एकामध्ये वीस, एकामध्ये वीस. बघूया. Let's see. हा सर,
वाघ रोपवे. हाय गाईज, आता आम्ही रोपवेने जाणार आहे आणि त्यात तुम्ही बघाल की कोण कोण घाबरतात. आता संकेश आणि संकेशचा फ्युचर दाखव ना इकडे, असं दाखवा लागेल तुला. हा संकेश आणि संकेशचा फ्युचर.
अजून
वा मोरया.
राम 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 राम
वा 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 वा. ड्रायव्हर रणदीप रणदीप मडवे, रणदीप मडवे यांचा हार्दिक स्वागत.
कसलं अरे
कसं वाटतं की वाटतं नाही ना? नाही नाही, काही फरक नाही आम्हाला, आम्ही डेंजर आहोत.
यो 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 खांब त्यांचा का?
आम्ही जामच डेंजर आहोत. हा.
हे बरं काय झालं तो उड्या मारला.
उडे माराल कुठे?
उड्या मारायचा टायमिंग तर राहील का आपल्याला?
पवार, ओ पवार, तुमचा डुप्लिकेट आहे का सामनीच आहे?
हो तेच मी तर आपण करतोय.
सेमच दिसतोय. जाताना कसं परल्या पाणी समजतं तुम्हाला. आता अरे कसं रे, जाताना कसं पोचलं बघ तेव्हा समजेल. आलेलं मंदिराचं दर्शन घ्यायला.
Okay guys.
काही समजत नाही मला, काहीच समजत नाही.
गुलूक किमान मारा मारिब देचोन, সেইকেইটা ল'ৰাই গুচি গ'লগৈ।
What are you doing?
Bargaining with scooty man.
किती सांगिंग?
Only one thirty.
घेऊन बागिंग
चार सौ मिलेगा, चार सौ देता है तीन जन का. हो गया ना, तीन जन का चार सौ.
केलं जातं सांग.
बूट दिला बूट माझा.
कोणता कसा काय झालं तुम्ही सांगू शकता का?
ए केतन, तू चालले तिथेच बघ ना पायाखाली.
लपवले झाडान झाडान वाकरा खाली वाकरा. काय झालं सांगा.
हा हा तो संकेत कुत्रा झालता, त्यांनी कुत्र्या बूट लपवला त्याचा कस्तूपचा.
असं
हा, आणि सांगतोय कुत्र्याने, शेवटी तोच कुत्रा जाईल. हॅलो, अरे कुठे आहेस रोशन? भूषण, अरे या हॉटेलमध्ये जेवलं आणि बिल कोण भरी? बिल बिल टाकून पळाल दोघं जण ना. अरे असले तुम्ही दोघं जण, ते दोघं जण पक्की हुशारी तुम्हाला दोघांना ती. हो हो, मग त्यांचं बिल कोण मिनी भरायचं का तुमचं? प्रत्येक खायला पियाला तुमचं मिनीच करायचं का? हा चालेल, चल हॅलो, चल.
आता आम्ही आलोय झू बघायला. झू मध्ये एक आम्हाला हरिण दिसली, तिथे बघा तुम्ही बघू शकता हरणीचा पिल्ला. येस. आणि आता इथे लाल मगर दिसते आम्हाला मोठी, ती आता मगर बघतो आणि मी तुम्हाला कळवतो ती कशी आहे.
थांब थांब, दाखव दाखव. अरे दाखवू दे. आईला फसवला आम्हाला.
वाघाचा पिल्ला सांगून आम्हाला मांजर दाखवली इथं.
फसवणूक केली गेली.
ते ते झूला आले का खेळायला आले नाही?
मग आपण आपल्याला पण त्यात करायला लागणार आहे.
आता आम्ही आलोय, जस्ट जिराफ बघितला, आता आम्ही बर्ड्स बघायला आलोय. हे बघा.
भाई भाई क्लोजअप.
नारायण पाटील बेतोड्यावरनं आम्ही आम्ही गुवाहाटीला आलेलो आहे, पण इथे काहीच बघण्या वाघ पूर्ण थकलेत. माझ्या सगळ्या वाघच नाही भेटला इथे कुठे मला. आणि खूप काय बघण्यासारखं इथे मोर आहेत, हरणे आहेत, अं, लांडोर आहेत, सगळे सगळ्या प्रकारची वस्तू आहेत इथे. पण काय फायदा नाही, सगळे थकले आहेत, त्यांना खाऊ नाही काय नाही, काय करणार त्याला आपण? चाहे ते गव्हर्नमेंट, यांच्या गव्हर्नमेंट काही काही करायला पाहिजे यासाठी.
आता आवाज द्यायला लागला ये पण.
बाबू, काय काय बघायचं अजून आता? सिंह बघला, वाघ बघला.
आम्ही वाघीन बघलो. दाखव शूटिंग दाखव ना.
ते चौघ आहेत ना बाबा, राकेश, रोशन, भूषण, भूषण तिकडे.
कोण कोण कोण?
ते ना हे आमच्या गावचं राकेश होते.
तुमचे का?
चल लवकर पुढे ये, पुढे ये, पुढे ये. मी चाललो इकडे बघ.
आईची आवाज दवा ए दवा.
चल बाबा. मला आता चिखलान लोलायला लागला.
ना ना कधीपासून पाळले?
झाले साडेचार वर्ष झाले, पण वजन काय कमी होत नाही त्याचा. होईल आता, होईल.
हाय गाईज, तर आता आम्हाला दर्शनाच्या लाईनला नेत आहेत. आमचे पासेस आहेत, सर्वांना असे पासेस भेटलेत आणि थोड्याच वेळात आता आम्हाला दर्शन पण होईल. बघूया, आम्ही अर्धा तास वेट केला, अर्धा पाऊण तास, पण आता दर्शन.
जय माता दी. जय माता दी.
जय माता दी.
जय जवान माणूस ना तू, राखेल लावू तुझ्या डोक्यानं.
हा बबू बाय कसं आता आम्ही चाललो दर्शनाला.
हाय, आता आम्ही चाललोय दर्शनाला. हे आमचे पाचशे वाले तिकीट आहेत, तरी आम्हाला भरपूर लाईन लागलेली आहे. त्यामुळे प्रयत्न करतो लवकरात लवकर दर्शन घ्यायचं.
घोड्यावर चढल्यात.
सहाव्या
हॅलो, बसला गाडी.
हाय गाईज, मंडळाचे कपडे
मंडळाचे कपडे नाही आहेत,
स्वखर्चाने घेतलेले आहेत.
थांब बोल. ए शंभर ठेव इथं.
शंभर ठेव, शंभर.
शंभरला पाचशे, चला शंभरला पाचशे.
यो तुझा यो का यो तुझा आहे ना? हे नाही, यो
दोनशे बिनशे लोक लावू, माझा जीव कराल.
नाही नाही, ए थांब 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 थांब.
कुठला येऊ ना, तुमचे नाही करायचे, तुमच्या तिघांची नावं
स्वतः नाही करताय,
यो शंक्याचा.
तिघांची नावं घ्यायची ना तुमची.
दुसऱ्याचं करताय.
अरे असं कसा? यो शंक्याचा.
तुम्ही निशाणे करून आले, तुम्ही निशाणे करून आले
यो बाई माझा, यो बा माझा.
म्हणून सांगितलं. ठेवलं.
पाचशे
शंभरला पाचशे.
पाचशे.
त्याला जुलायला मी
हा चारशे लावा,
लाव ना, लावा.
चारशे लावा.
असं करा, एकत्र हे करायचं आणि एक चिठ्ठी काढायची, ज्याची निघाल ज्याच्या नावाची निघाल त्याला पाचशे द्यायचे, शंभर शंभर द्यायचे सगळे.
यो भुका मारते. अरे कोणी पैसे लागत नाही, शंभर रुपये लावायची डेअरिंग नाही कोणती, जाऊ दे.
बघ ना.
वाटला
तिथं ई I P pass करले आम्ही.
कसं वाटला? मस्त वाटलं एकदम, बरं वाटलं जरा. चार तास साडेचार तास झाले लाईनला, अजून दोन तीन तास लागतील. मस्त वाटतं एकदम. नमस्कार मित्रांनो, तर आज आमचा आहे दुसरा दिवस गुवाहाटीमध्ये आणि आता आम्ही चाललोय कुठलं तरी मंदिर बघायला. मंदिर बघायला चाललोय. तर मंदिर मला तर वाटतं खूप लांब आहे, चार पाच किलोमीटर लांब असेल. आणि त्याच्यानंतर आम्ही हा फॉरेस्ट बघणार आहे. अजून बघू आता काय पुढे दिसतं ते बघूया, तुम्हाला दाखवू आम्ही. गाईस, तर आम्ही आलोय ते राम रामाचं मंदिर आहे असं मला वाटतंय, पण बघूया. आणि इथे जत्रा आहे असं पण वाटतं मला, जरा भरपूर पब्लिक आहे.
तिकडे खालती बघ, तिकडे दिवळ आहे या का आमच्या काढून काय होणार? तिकडे बघ दिवळ किती मेहनत घेतली बघ ते लोक. जय श्रीराम.
एक
रामाचे भक्त सर्व इथे जास्तीत जास्त. चला या वरती या सगळ्यांना.
इथून कमला नदीचा उगम झालेला आहे, तिथला दर्शन आपल्याला भेटला, आपण भाग्यवान आहोत.
Yes, everyone is here enjoying water.
Hi guys,
Yes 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 Narayanda is also here.
hi guys, आज राम मंदिराला वर्ष झाले पूर्ण, त्याच्यामुळे इथे अ, गुवाहाटीमध्ये मंदिरात एक आश्रम आहे, तिथे पण तिथे पंत्या खूप पंत्या खूप लावलेल्या आहेत, ते सजावट केलेले वर्ष झाल्यामुळे
आणि आम्ही त्यांना रामाला पण घेऊन आलोय. राम इथे आहेत. एक लाख अकरा हजार एकशे अकरा पंत्या लावलेल्या आहेत.
पंत्या लावलेले आहेत.
Yes, very beautiful.
Yes, okay.
Yeah, it's very beautiful. You can see here. Momos कसे होते?
छान.
गरीब लोक, गरीब लोक.
मागच्या रिक्षा आले.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.